नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. मागील वर्षापासून देशातील छावणी परिषदांचे ना नजीकचे नगरपालिका आणि महानगरपालिकांकडे हस्तांतरणाचा विषय चर्चेत आहे. सैन्यतळ सोडून देशातील चौदा आणि महाराष्ट्रातील सहा छावणी परिषदांच्या नागरी परिसराचे विनामूल्य हस्तांतरणास केंद्र शासनाने अनुकूलता दर्शविली आहे. संरक्षण सचिवांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जून रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याबाबतची मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहे. यात भिंगार शहर, अहमदनगर कॅन्टोन्मेंटचाही समावेश आहे. यामध्ये छावणी परिसरा परिषदांच्या हस्ता हस्तांतरणावर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे. नागरी परिसराला मूलभूत सुविधा आणि नगरपालिका सेवा पुरविण्यासाठी नागरी मालमत्तेवरील मालकी हक्क राज्य सरकार किंवा नगरपालिकांना विनामूल्य हस्तांतरित केले जाणार आहे. संरक्षण खात्याच्या मालमत्ता विभागाचे उपसंचालक हेमंत यादव यांच्या संदर्भातील पत्र नगरच्या छावणी मंडळाला प्राप्त झाले आहे. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.